विकास कामातील पैसे दुसऱ्या कामावर आपण वळवले वरुड मोर्शी नगर परिषदच्या संदर्भामध्ये, असा त्यांनी माझ्यावर आरोप केला. परंतु मी तुम्हाला सांगू इच्छितो, हे जे 15 कोटी रुपयाचा जो विषय आला, याला मी जरूर पत्र दिलं, पण त्या पत्राच्या मागचं कारण बी आपल्याला विचारात घेतलं पाहिजे. हे जे मी पत्र दिलं, हे विचारपूर्वक दिलेलं पत्र आहे. कारण या ज्या जागा होत्या जिथं आपलं सभागृह प्रस्तावित होतं, या साहेबांनी जे प्रस्तावित केलं होतं, अंदाजे रक्कमा टाकल्या होत्या, ती जागा बऱ्याच ठिकाणी त्या जागा उपलब्ध नाही. त्या सभागृहासाठी जागा तर लागेल की जागा तर आपण हवेत तर बांधणार नव्हतो. ज्या ठिकाणी जागा उपलब्ध आहे त्या जागा नगर परिषद हस्तांतरित नगर परिषदला केल्या गेल्या नाही, कागदापत्राची पूर्तता केली गेली नाही, अंदाजपत्रक नकाशा आराखडा तयार केले नव्हते, कोणतीही तयारी नसताना हे कुठेतरी निवडणूक पर्व दिलेलं हे पत्र होतं. ही बाब आपण या ठिकाणी समजून घेतली पाहिजे. त्यामुळे हा पैसा व्यपगत होण्याची शक्यता जास्त होती. हा पैसा व्यपगत होऊ नये यासाठी मी वेळेवर सर्व वरुड शहराला, शेंदुरजना शहराला, मोर्शी शहराला न्याय मिळाला पाहिजे. तिन्ही नगर परिषदमध्ये चांगल्या प्रकारचे बाग बगीचे लेकरांना खेळण्यासाठी, वयोवृद्धांना, महिलांना, आमच्या माता भगिनींना उपलब्ध व्हावे, चांगल्यात चांगले बगीचे. म्हणून मी प्रभाग 1 पासून तर शेवटच्या प्रभागापर्यंत तिन्ही प्रभागामध्ये खेळणी साहित्य गार्डनचा अजून माझा त्याच्यामध्ये असा विचार होता, आज जरी यासाठी 25 लाख रुपये आपल्याजवळ उपलब्ध असले तरी आपण पुन्हा याला 25 लाखाची जोड देऊन अतिशय चांगले बाग बगीचे लेकरांसाठी, महिलांसाठी, वयोवृद्धांसाठी सर्व दृष्टीनं शहराची बरोबरी करणारे, नागपूर अमरावतीची बरोबरी करणारे बाग बगीचे आपण या ठिकाणी निर्माण करू. कारण मी निवडणूकच्या मध्ये तिन्ही शहरामध्ये सांगितलं होतं की आपण तिन्ही शहरामध्ये अतिशय चांगले बाग बगीचे, गार्डन तयार करू. त्याची पूर्तता करण्याच्या उद्देशानं मी तिन्ही नगर परिषद क्षेत्रामध्ये बाग बगीचे किंवा खेळण्याचे साहित्य या गोष्टी त्यामध्ये टाकल्या. त्यांनी त्याच्यावर असं म्हणलं का बुवा मी हे जे बदल केला हा भ्रष्टाचारासाठी केला. आता जी गोष्ट अजून झालीच नाही त्याचा त्यांना अतिशय चांगला अनुभव 5 वर्षाच्या काळामध्ये त्यांनी घेतला असल्यामुळं कशामध्ये जास्त पैसे आहे, कशामध्ये कमी पैसे आहे, जर हे गोष्ट अजून समजा मान्यच झाली नाही किंवा समोरच गेली नाही तर माझा भ्रष्टाचार करण्याचा कुठं मी भ्रष्टाचारी ठरतो किंवा कुठं मला भ्रष्टाचारामध्ये काहीतरी खोटे आरोप करायचे, काहीतरी मूर्खासारखं बोलायचं, आपलं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी कोणावर काहीतरी खोटे आरोप करायचे, ह्या यातून माझ्यावर केलेल्या आरोपातून दिसून येते.